तर भावांनो, हे बघा, आज 6 तारखेला आज लगीन असतंय. तर पाठीमागं बघू शकता माझ्या तुम्ही की इथं वाजवते ती. या ती कशामुळे? कारण की आज लग्नाचा त्योहार आहे ना, त्यामुळे वाजवा वाजवी चालू आहे अजून पण. आणि 6:30 6च्या दरम्यान तर लय भयंकर वाजवणार आहे ती. ही बघा, बघा. राम, लक्ष्मण आणि सीताजी तेव्हा तिथं आहे ती बघा. तेव्हा या भावानं दर्शन सगळेजण बघा. हररमध्ये भावानो लग तुम्ही सायकल चालवतोय बऱ्याच दिवस झाला, म्हणजे बिना चप्पलाची, म्हणजे बिना बोटाची सायकल चालवतोय लगभग मी 2.5 महिने झालं. माझं पाय बघा बघा, ही हे दिसतंय तुम्हाला वन पडलं सगळं. तर भाऊपाशी मी 2 ते 3 दिवस झाला आहे. भावानं खोटं बोलत नाही. जे मला बूट आवडलं का नाही, भाऊ म्हणलं चल तुला ते घ्यायचं आहे, तू ते बूट घे. तर भावानं खोटं बोलत नाही. भाई एकदा ओपन कर ना. भावानं ही बघा बघा, ठीक आहे ना भावांनो, ही जी बूट आहे ना, ही 4000 रुपयाचा बूट आहे. भाऊ कसं काय म्हणत आलं की बाबा होय देऊ बूट बाबा.
काय मी बघितलं तर माझी इच्छा होती, मला वाटलं म्हणून मी घेतलं.
आणि मी सायकलिंगसाठी खास हुडकत होतो, पण माझ्यापाशी बजेट कमी होतं, तर त्यामुळे मी काय म्हणलं, मी आता भारतात जाऊन बूट घ्यावा म्हणलं होतं, कारण की इकडले बघ जर घ्यायचं म्हणलं तर माझ्यापाशी इतकं बजेट नव्हतं. जेवढं हा 4000 रुपये आहेत ना, तेवढंच माझ्यापाशी आहे. तर म्हणलं त्यामुळे आपण सॉंग नका नाही, कारण की माझं फोन पे इकडे चालत नाही. आपल्या आपल्या भारताचा आणि नेपाळचा काही संबंध नसल्यामुळं माझी बँक इकडे काही चालत नाही, त्यामुळे माझ्यापाशी पैसे कमी आहेत. तर भाऊला हे सगळं समजलं. भाऊ म्हणलं चला तुम्हाला आपण घेऊ बूट. म्हणलं चला म्हणलं. पण मी भाऊला म्हणलं तर भाऊ नको राव नको राव. भाऊ मग नका नका राव, घ्या राव तुम्ही घ्या, मग जाऊ दे असं द्या म्हणलं. मला बी आता पुढं बर्फात सिक्कीमला भूटानला जायचं, त्यामुळे मला पैसे येत नाही भाऊ. बघा 4000 रुपये आहेत भाऊ द्यायला लागले आता. मी नाही तुम्ही माणूस की कमव भावांनो. बस एवढंच बोलतो, धन्यवाद बरं का. असा सपोर्ट राहून द्या भावांनो तुम्ही सगळेजण. हे माझं पहिलं सगळं फाटून गेलेलं आहे, तरी मी चालतो. तो डॉक्टर मार्टन कंपनीचा आहे. तर तुम्ही गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला ही कंपनी दिसेल. ही किती ब्रँडमधला आहे, ती लई ब्रँडमधला बूट आहे. हे भाऊनं हे दिलं, सॉक्स राहिलं होतं घ्यायचं, <laughs> भाऊनं सॉक्स दिलं, करतात पूर्ण झाला. भावांनो आता आम्ही तुला जेवाय निघालोय. भावाने बघा अन्न किती वेस्ट केलंय. अरे भावांनो, अन्न खाणं होत नाही तरी वेस्ट कायला करता का इतकं घेताय खरं, पण असं टाकून देत जाऊ नका ना.
हा इथं किती भाव लोक खाते ते बघा बरं. अन्न राहिलेलं टाकून देते ते, असं टाकून देऊ नका ना लगानो, खायला मिळत नाही का आम्हाला काय काय वेळेस. अन्नाची किंमत करायला मिळते म्हणून टाकून देत जाऊ नका. आता बघा हिथं बघा, बघा हाय का बघा बघा किती वेस्ट केलंय. अन्न वेस्ट करणार का भाऊ, पाया पडतो मी खरंच, अजिबात अन्न वेस्ट करणार का. तर भावांना हे बघा एकदम व्हेज जेवण खातोय आम्ही. ती दोघं तिकडे बसते मस्त मध्ये भाऊ. करू जेवण आता. तर भाऊ जेवण झाल्याच्या नंतर ना पितो एकदम मस्त मध्ये रेड बुल. आपल्या इंडियात मिळतं का हो? हे ना, हे इकडेच मिळतं का नाही? हे आपल्या इकडे मिळत नाही, महाराष्ट्रात तर नाही, पण इंडियात मिळत नाही. भाऊ म्हणलं प्यायचं का? मी म्हणलं पिऊ. मी कधी कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाही, कारण की मला हायवे नाही पाणी मिळायची मुश्किल असते, रेड बुल सोडवय मी. <laughs>
तेवढं आहे.
तर भावांनो डायलॉग काय बरोबर बसला. भाऊ सहज म्हणलं होता बरं तुम्ही, सहज म्हणला होता ना?
नाही नाही,
असं ते भावांनो पिवा आता. आम्ही निघालोय आता हेलिकॉप्टर बघायला, जे की वरनं त्या मंदिरावर फुलं टाकतंय या, ती हेलिकॉप्टर येणार आहे आता वाटतं. तर आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्या बिल्डिंगच्या छतावर निघालोय मी. चला जाऊ पुढं. आपलं भाऊ इथं असं आपण चाललो इथं इथं सगळं फुकट अन्नदान तिकडे चालू आहे. तेव्हा भाऊची बिल्डिंग एक दिवशी अशीच उभा राहणार. आपण महादेवाला हे करणार नाही, काय म्हणते ती, महादेवाला मागणं घालणार नाही की बाबा आमच्या भाऊची अशी नेपाळमध्ये अशी एखादी मोठी बिल्डिंग व्हावी. समोर मंदिर आहे. बरीच माणसं आपल्या आपल्या सध्या घरावालते या, कारण हेलिकॉप्टर येणार आहे. थोडा आपल्या भाऊंशी संवाद साधूया चला. आता वर जायचं ठरलंय अजून. चला अजून ह्या छतावर जाऊ. मी असं लाईफमध्ये वर यायचा कोणी माझा असा प्रयत्न केला का नाही, मला बऱ्याच जणांना खाली ओढायचा प्रयत्न केला, लय लय प्रयत्न केला खाली ओढायचा, पण मी तरी पण असं करायचो असं करायचो, ह्याला ताणायचो, असं करायचो. आणि फायनली मी जेव्हा इथं आलो का नाही तेव्हा तीच माणसं म्हणते ते आपला माणूस आहे ते, आपला माणूस आहे ती, आपला आहे. आणि वर एकदा आल्यावर तुम्हाला सगळे नजारा असं दिसणार. आणि जे खाली माणसं थांबते ते ना, ते तुम्हाला लाईफमध्ये परत वर बघते ते, म्हणजे ते आपला माणूस आहे रे वर गेला असं बघते ते. बरं तुम्हाला असं काय तुम्हाला समज असेल ह्यात मधून काय ह्या कहाणीतून काहीतरी. भाऊ भाऊ कसं वाटतंय होय वर आले कसं वाटतंय आता?
एक नंबर वाटतंय.
हवा कशी लागते एकदम मोकळी हवा, गार लागते का नाही एकदम हवा भारी असं वाटतंय. पतंग उठते त्या. ही बघा बघा झेंड
वर्षापूर्वी फुले
बघा. भाऊनं पायलटला फोन केला डायरेक्ट आता. <laughs> पायलटला फोन केलाय बघा, हेलिकॉप्टर द्यायचं म्हणून.
तसं काय नाही, तुमचं कोणतरी मित्र आहे तर त्यांना फोन केलाय त्यांना. गेलं का? गेलंय
मागाशी चार पाच चकरा मारल्या नाही तेव्हाच गेले ते.
होय का? गेलं हेलिकॉप्टर मित्रांनो.
उतरा कसं उतरायचं?
अरे ड्रोन आला की. हे कोण कोण तर शूटिंग काढतंय नाही बरं चांगलीच. तर भावांनो माझ्यासमोर एक ही बारकी गाडी बघताय तुम्ही. आता ही गाडी मी चालून बघणार नाही. कुठल्या कंपनीची गाडी भाऊ?
मुस्कान.
मुस्कान कंपनी होती है क्या?
हाँ, मुस्कान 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 मुस्कान।
मुस्तान, मुस्कान कंपनी है भाई, ये गाड़ी का नाम है, मतलब कंपनी है मुस्कान. ये गाड़ी अभी चला के देखते, चालून बघू गाडी. चला बघा ही गाडी हो का अशी आहे काहीतरी. किती चीसी है ये गाड़ी? कितना चीसी का भैया ये गाड़ी?
हाँ, ये सीसी नहीं, बैटरी वाला है।
बैटरी वाला है क्या?
हाँ, बैटरी वाला है।
कितने में आता है यहाँ पे गाड़ी?
ये 70,000 आईसी हो गया आपको 45।
अच्छा भावानो चला गाडी चालून बघू दे एकदा मला.
चाबी लाइए, चाबी।
एकदम बाहेर जातोय रे जोरात.
अहो
एक हा.
इसमें बैठिए, इसमें
तर भावांनो आता हे धूम 4 पिक्चर लवकरच येणार आहे, त्यात गाडी कशी आहे?
ये देखिए चालू हो गया, चालू हो गया।
हा
हळू जाऊ दे काय.
एक एक ही बार स्टार्ट होगा वो.
वो बंद कीजिए, सायलेंट बंद कीजिए, सायलेंट बंद कीजिए ना.
रिमोट आहे
हाँ, रिमोट पर क्या है?
ये भाई.
अब लॉक खुला,
हाँ अब लॉक खुला,
अब
हाँ अब खुला.
कॅमेरा नाही झाला यावेळी व्हिडिओ बनवता.
यूट्यूबर है. हम्म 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 हम्म.
भावांनो हे बघा, त्यातला ही गाडी चालवतो या. ही नेपाळ, ही नेपाळी ब्रँड आहे. ही 70,000ची गाडी आहे, मग बघू शकता एकदम बॅटरीची गाडी. तर आता मी राऊंडाला निघालूया. ही बघा
अभी आ रहे हैं. ये देखिए बैटरी वाला साइकिल.
गाडी आहे की कागद हीच नाही, किती हलकी आहे, लय हलकी आहे. ये हलका क्वालिटी का भाई गाडी है बहुत ज्यादा. ये देख लो. आता पालखी यायला लागली भावना, समज तुम्हाला पालखी दाखवतो बघा. आता तेव्हा रस्ता सगळा मोकळा केलाय, पोलिसाच्या गाड्या चालू झाल्या ते जायला. आता बघा हे बघा भावांनो, तर आता ही वराड कंपनी, हे बघा मीडियावाली ही सगळी, हे बघा वराड कंपनी. जसं की आज 6 डिसेंबर आहे ना, असला मी जनकपूरमध्ये आहे. ह्या दिवशी झालं होतं प्रभू श्री राम आणि सीतेचं लग्न. तर ती समारंभ बघण्यासाठी हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा नेपाळची आर्मी भावांनो.
बघा हे बघा, फुलं बिलं लोक काय सगळी ही सोन्याची दुकान आहेत भावांनो सगळी. आणि जेवढी पाहिजे ती सगळी सोनार मेन मेन जी शेट आहेत ना, शेट लोक आहेत सगळी. ही बघा बघा. आणि हे वराड आणि तेव्हा मागणं पालखी आली, दोघा तिकडे पालखी आली आहे. भावांनो ढकलते ते मला इकडं सगळी माणसं बसते.
सब बैठ जाए, नहीं तो फिर अभी पुलिस वाले आकर के आपको बैठाना पड़ेगा डंडा चला के। ऐसा काम नहीं कीजिए, आप लोग सब बैठ जाओ, जहां जहां जगह मिल रहा है वहीं बैठ जाइए। जितने भी जनकपुर धाम जानकी मंदिर परिसर में हैं, आप लोगों के लिए अभी इसी मंच में कुछ ही क्षणों के बाद में किशोरी जी और दूल्हा सरकार का बड़े ही धूमधाम से यहाँ विवाह कार्य प्रारंभ होगा।
भावांनो लय बेकार कंडिशन आहे या. आज 6 डिसेंबर आहे भावांनो आणि आज लग्न आहे इथं प्रभू श्रीरामाचं आणि सीतेचं.
ये चलेगा, रात्रि तक चलेगा।
इतकी माणसं आहे ती का नाही? ही बघा, हो का,
अभी आधा एक घंटे का काम नहीं है, ये बहुत लंबा है, इसलिए जो जहां जगह मिल रहा है वही सरकार की, श्री मिथिला धाम की, मिथिलेश किशोरी जी की, जनकपुर के नंदनी जानकी लली की, दुल्हा दुल्हन सरकार की, विवाह विवाह महोत्सव की, आज के आनंद की, सीताराम सीता।
हो का, झगडा मत करो.
अरे इतने आदमी हो, हमको यहाँ बराबर का भी आवाज नहीं आ रहा है।
अरे गेलो मत.
आगे नहीं आए, सुबह सुबह भंडारा है, टकाटक रात को भी चलेगा। जानकी मंदिर भीतर मंदिर परिसर में।
काय माणसं तरी बेकार यार, एकदम मारून टाकते ते मला, मला तिथं ठेवत नाही ती. मामा कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है.
आधा लोग भाग जेतै तऽ देखैत रहबै।
मामा हसत्यात. भावानं इतकी गर्दी झाली ना, गर्दी लय भयंकर झाली या. समोर तर जरा खरंच बघण्यासाठी मी फक्त एका सीनची वाट बघतोय, ते मला सीन घ्यायचा या. बघू आता, थांबा 2 मिनिटं एकदा. क्या आदमी है भाई. हे बघा, हे बघा माणसं. अरे कहाँ जा रहे हो? जगह नहीं. अरे आगे कहाँ जाएंगे आप? पोपट झाला रे माझा.
फालतू सब लाइन लगेने छै। कैमरा होता भैया।
वाह भैया, चप्पल चप्पल हाथ में लेके जा रहे हो. भावानं मामाला लय हसायला लागलं या. बेकार गोची झाली, मी उगाच बसलो असं वाटायला लागलं या. हे बघा, हे बघा, सगळीकडे भांडणं चालली बघा, सगळीकडे तिकडे भांडणं चालली बघा, नुसती भांडणं चालली सगळीकडे. <laughs> खरंच ब्लॉग एडिटिंग करताना लय मजा येणार आहे.
बाबा पेशेंट के पानी पियावे के लिए, समझलिए?
शादी नहीं हो रहा है, तकलीफ हो रही है नीचे के लोगों को, हमको इन चाचा को कितनी तकलीफ हो रही है.
ऐसा जगह है ना भीड़ कोई।
चाचा आपको तकलीफ हो रहा है ना?
ए सब निकले छ। निकला है, निकला।
हे बघा, हे बघा,
निकला है।
हे बघा.
निकल जाओ तो ना।
आगे रास्ता चलिए ना, निकलू ना जल्दी।
बागम बाग मधल्या त्या बाबूरावची आठवण आली मला. त्याच्यावर अवस्था झाली माझी बेकार एकदम. त्या अक्षय कुमारची ते गाडीत काय चिमतं तसं झालंय माझं.
ए गिरबै ठलते जी ठलिए।
मामा हसतात.
अरे बुआ ठली ना। आप कहाँ जाइए? अच्छा निकलिए आप।
काय अवस्था आहे लय. बेकार कंडिशन चालू आहे भावांनो. मामा कैसा लग रहा है? भावांनो, तर भावांनो तो का ते बघा, तेव्हा तिथं प्रभू श्रीरामन सीता तेव्हा निघाले ते बघा, तेव्हा आतमध्ये. त्याला मी कॅमेराने झूम केलेलं आहे बघा. भावांनो तिकडे बघा बाहेर माणसं, तेव्हा गेटच्या बाहेर माणसं सगळी. तर भावांनो सगळा प्रोग्राम झालोय, आलो या बघतो की ह्यात पैसे बी नाहीत ना आधार कार्ड बी नाही, सगळं चोरी झालंय माझं. आता बघू काहीतरी करू. एकाच भाऊनं मला आता इतक्यात माझ्या आधार कार्डचा फोटो तर पडलं ते, पण आता ते इथं काढून मिळते का नाही कोणास ठाऊक. आता मेन गोष्ट आहे की मला जेव्हा मला बॉर्डर पार करायचं तेव्हा मला डॉक्युमेंट्स लागतात, मेन आहे ते आधार कार्ड. बघतो तर जाऊन आधार कार्ड मला कुठं नाही कुठं तरी काढून घ्यायला लागेल. चोरी गेलं कसं कोणास ठाऊक. त्यातमध्ये 5 ते 6 हजार रुपये करन्सी होती, इंडियन 1,500 रुपये होतं ना नेपाळी 3-3.5 हजार रुपये होतं. तेवढं सगळं चोरीला गेलं. माझं पाठीमागच्या खिशातनं घेतलं वाटतं काढून कोणतरी.
बघू आता जाऊ. तर भावांनो, आता सध्याला का आपण आपलं एअरटेल सिम कार्ड टाकले. एअरटेल सिम कार्डला इथं नेटवर्क आलं. या एअरटेल सिम कार्डला इकडं नेटवर्क कसं काय ते बरं?
रोमिंग मध्ये येते.
रोमिंगमध्ये येत आहे. एअरसेल सिम कार्ड काढलं, एअरटेल टाकलं, कारण की आपला OTP पाहिजे. होईल काहीतरी. सगळेजण इथं लागलेत घ्यावा. कसं काय गेलं काय मला कळलं नाही. त्या गर्दीची ढकलं होती नाही, मला वाटतंय हमखास तवा चोरीला गेला असं. आणि त्यांना वरच्या वरच घेतलं राव काढून. फक्त आबरची पिशवी त्याला ह्याला गुंडाळलेली, फक्त वरच्या वर झालं इथं त्यातमध्ये गेलं. मेन होतं ते आपलं आधार कार्ड. आधार कार्डचा फोटो घालतो या, पण आता ती OTP आला.